दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, या दिवाळीला ना मला ओप्पोचा फोन घ्यायचा, काय ऑफर चालू आहे का?
हो दादा, ओप्पोचा फोन घेतला की ऑफरच ऑफर चालू आहे. ओप्पोची माय राफेल ऍक्टिव्हिटी चालू आहे. त्यात तू ओप्पोच्या फोन खरेदीवर 10 लाख रुपये जिंकू शकतो.
काय म्हणता? फोन घेतल्यावर 10 लाख रुपयाची कायची सुवर्ण संधी!
हो, एकदम बरोबर ऐकलं तू. ओप्पोचा कुठलाही स्मार्टफोन खरेदी केला तर तू हप्त्यात जिंकू शकतो 10 लाख रुपये. प्रति दिवस जिंकू शकतो तू 1 लाख रुपये. सोबतच तू जिंकू शकतो ओप्पोचा फाइंड सिरीजचा फोन, नाहीतर तू ओप्पोचा रेनो सिरीजचा फोन जिंकू शकतो. सोबतच तू ओप्पोचा 8 सिरीजचा फोन देखील जिंकू शकतो. त्यानंतर परत तू ओप्पोचे एन्कोचे एअरबड्स देखील जिंकू शकतो, नाहीतर 3 महिन्याची एक्सटेंडेड वॉरंटी देखील जिंकू शकतो.
अरे वा! माझा आहे ना हा ओप्पो आहे ना, बुक करा.
ओके दादा.
मोबाईल बी झकास आणि माझं आयुष्य पण बदलू शकतं.
एकदम जबरदस्त.
अरे वा!
तर नाशिककर, आजच तुमचा ओप्पो कंपनीचा फोन जय बालाजी मोबाईल सर्व्हिसेस मधून खरेदी करा. इथून फोन खरेदी केल्यावर तुमचं नशीब नक्कीच उजळेल. मग या दिवाळीत खरेदी करा जय बालाजी मोबाईल सर्व्हिसेस मधून ओप्पोचा स्मार्टफोन आणि जिंका लाखोंची संधी.